सगळ्यांसाठी आदरणीय नेते, पण ही नालायक मंडळी जी शरद पवारांचं नाव घेतात त्या शरद पवारांना हे गपना रे बाबू, त्या शरद पवारला पंचावन्न वर्षाच्या राजकीय जीवनात शिरूर तालुक्यात सगळ्यात कुणी त्रास दिला असेल ते अशोक पवारच्या घराने. याचा शिरूर तालुका साक्षीदार आहे. शिरूरला शिरूरला जी सभा झाली अमोल कोल्हेंच्या प्रचाराची, त्या सभेमध्ये हा आमदार काय भाषण करतो, साहेब निष्ठा नावाची काय चीज असते का नाही? मी एकोणीसशे शहात्तर साली कॉलेजला असताना तुमचा फोटो टाकून कॉलेजच्या निवडणुका लढवायच्या रासाई देवीच्या मंदिरात ये म्हणा. साठ शहात्तर साली तू किती होता? तू साठ शहात्तर साली तू कोणती निवडणूक लढवली? इथं पांडुरंगांना थोरात आहेत का? ते एक वर्षांनी त्यांच्या पुढे होते, ते म्हणले हे निवडणूकच नाही लढलं तेव्हा. अरे साहेबाच्या स्टेजवर हा लबाड बोलतोय. दुसरी गोष्ट,
सर्व सभासदांना विनंती आहे, या ठिकाणी प्रतिसभा चालू होते.
या ठिकाणी मी तुम्हाला अगदी भगवंताची शपथ घेऊन सांगतो, समोर त्यांनी प्रतिसभा तिथं सुरू केली. अरे खरे खानदानी शान नोकरीची अवलाद असेल तो त्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या ग्रामदैवताची शपथ घेऊन बोलायचं या ठिकाणी की हा कारखाना घोडगंगा याची अवस्था तेहतीसाव्या गणित हंगामाच्या वेळेस अशी का झाली, याचं कारण तुम्ही शपथ घेऊन द्या, ग्रामदैवताची शपथ घेऊन सांगा. अरे स्वतःचा खाजगी कारखाना मोठा करण्यात या कारखान्याचा बळी दिला का नाही? नंबर एक. नंबर दोन, ज्या शरद पवार साहेबांचं नाव तुम्ही घेताय, ज्या शरद पवार साहेबांच्या तुम्ही घोषणा देताय, माझं तुम्हाला आव्हान आहे, अरे त्या शरद पवारांना त्यांच्या पंचावन्न वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये सगळ्यात जास्त विरोध तुम्ही केलाय. तुम्ही याचा शिरूर तालुका साक्षीदार आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली शरद पवारांनी बापूसाहेब थिटेंना उमेदवारी दिली होती, त्याला विरोध तुमच्या कुटुंबाने केलाय. एकोणीसशे नव्वद साली बापूसाहेबांनाच उमेदवारी होती, तिथे तुम्ही संभाजीराव काकडेंचा प्रचार केला, केला का नाही? नाही तर गेला सैदेवी शपथ. एकोणीसशे नव्वद साली पवार साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या पूर्व भागात आले होते, तुम्ही वडगाव रासाई या ठिकाणी पवार साहेबांच्या अँबॅसेडर गाडीवर लाथाबुक्क्या घातल्या का नाही? चौथी गोष्ट, एकोणीसशे पंच्याण्णव साली पोपटराव गावडेंना पवार साहेबांनी उमेदवारी दिली, तुम्ही त्यावेळेस पोपटराव गावडेच्या विरोधात काम केलं का नाही? एकोणीसशे सत्त्याण्णव साली एकोणीसशे सत्त्याण्णव साली शरद पवार साहेबांचं तिकीट श्रीनिवास गाडगेला होतं, तुम्ही त्याच्या विरोधात अपक्ष उभा राहिला का नाही? एकोणीसशे सत्त्याण्णव साली कारखान्याची निवडणूक तुम्ही शरद पवार अजित पवारच्या पॅनलच्या विरोधात केली का नाही? आणि दोन हजार सात साली या नवरा गटातून आप्पासाहेब बेनकेला राष्ट्रवादीची उमेदवार होती, त्या ठिकाणी उमासारखे अपक्ष तुम्ही उभा केला का नाही? तुम्ही निष्ठेच्या विष्ठा केल्या आणि आता आमदारकीसाठी साहेबाची सहानुभूती मिळणार, साहेब साहेब जिंदाबाद, साहेब जिंदाबाद, साहेबाच्या स्टेजवर खोटं बोलायचं. अरे जो पंचवीस वर्ष अजितदादाच्या जीवावर मोठा झाला त्यांनी अजितदादाला नाही सोडलं तर तो उद्या साहेबालाही सोडणार नाही. हे भविष्य आहे तुमच्या माझ्या सारख्यांचं. कष्ट करून रक्त पिले, घाम गाळला, घामाचं त्या ठिकाणी त्यांनी चीज केलं नाही. कार्यकर्त्यांना वेठबिगारी ठेवणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे, वेठबिगारी ठेवणारा कार्यकर्त्यांना. मी दुसरी गोष्ट एक सांगतो, कारखान्याच्या बाबतीत कारखान्याच्या बाबतीत माझ्या अगोदर दादा पाटील खूप बोललेत. मला ह्यांचं एक अभिनंदन करायचंय बापलेकांचं. अभिनंदन काय करायचं तुम्हाला आश्चर्य वाटेल, अभिनंदन रवी बापू म्हणतात. मला अभिनंदन या गोष्टीचं करायचंय की या देशात चारशे खाजगी कारखाने आहेत. चारशे खाजगी कारखान्यात स्वतःचा व्यंकटेश कृपा कारखाना देशातलं आर्थिक व्यवस्थापनाचं बक्षीस मिळवतो आणि त्याचं आर्थिक व्यवस्थापनाचं बक्षीस मिळवताना घोडगंगा मात्र हाच माणूस धुळीस मिळवतो. म्हणून तुमचं अभिनंदन. अरे जनाची नाही मनाची वाटू द्या. आज सभासद माझा घाम गाळतोय, रात्रीचं उसात पाणी धरतोय, इतकी वाईट परिस्थितीत शेतकरी जगतोय आणि वीस हजार सभासदांचं रक्ताचं कष्टाचं तुम्ही माथेरे केलं. सहाशे कामगारांच्या आमच्या आया बहिणी मुलं त्या ठिकाणी आक्रोश करतायत. एकशे एकची एकशे एकची नोटीस काढली कामगारांना, हो एकशे एकची नोटीस पीडीसीसी बँकेने, पीडीसीसी बँकेत हे डायरेक्टर आहेत, एकशे एकच्या नोटीसा काढल्यात का नाही? आज त्या कामगारांना बिचाराला प्रपंचाला पैसे नाही, उलट हे एकशे एकच्या नोटीशी. पण मी कामगार बंधूंना सांगू इच्छितो, त्या ठिकाणी एकशे एकच्या नोटीसच्या संदर्भात काळजी करू नका. शेवटी बँकेचा प्रशासकीय तो कारभार असतो. आपण त्या ठिकाणी बँकेचे चेअरमन असतील तर संचालक असेल यांची भेट घेऊ आणि त्याच्यातून काय तोडगा काढता येईल याबद्दलच मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो आणि तशा पद्धतीची तुम्हाला आमच्याकडून सगळ्याकडून मदत होईल असा शब्द देतो. परत एकदा लाज नसल्यासारखं दादा पाटील एक वाक्य बोलले होते मागच्या बाईटमध्ये, अरे एखाद्या शेतकऱ्याची गाय गाभाडली तर चार दिवस घर झोपत नाही. अरे एवढा मोठा घोडगंगा बंद पडला तरी लाज नसल्यावानी गावगाव फिरत्यात. आणि शेतकऱ्याची अवलाद असलेली पोरं सुद्धा राव जिंदाबाद करीत. काय बाबा राव. हा? हा, सचिन भाऊ बोलतो.